बुलढाण्यातील जवळ्यात हरवलेल्या बछड्याची आईशी पुनर्भेट, कॅमेऱ्यात कैद झाला हृदयस्पर्शी क्षण. बुलढाणा जिल्ह्यातील मोताळा तालुक्यामधील जवळा बाजार शिवारातील एका शेतात अंदाजे 1.5 महिन्याच्या बिबट्याचा बछडा आढळून आला होता. वनविभागाच्या प्रयत्नांमुळे त्याची आईशी पुनर्भेट घडवण्यात आली आहे. हा हृदयस्पर्शी क्षण वनविभागाने कॅमेऱ्यात कैद केला, ज्यानंतर मादी बिबट्या आणि बछडा पुन्हा जंगलाच्या दिशेने निघून गेले. जवळा बाजार येथील शेतकरी सुनील उखर्डा ढोकणे यांच्या शेतात बिबट्याचा बछडा आढळून आला होता. सतर्कता म्हणून सुनील ढोकणे यांनी ही माहिती वन विभागाला दिली. त्यानंतर वनपरिक्षेत्र अधिकारी किशोर पडळ यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी बछड्याला ताब्यात घेऊन वनविभागाच्या कार्यालयात हलवले. मात्र मादी बिबट्या दिसून न आल्याने बछड्याला तात्पुरते सुरक्षित ठिकाणी ठेवण्यात आले. मादी बिबट्या बछड्याला शोधण्यासाठी त्या ठिकाणी परत येण्याची शक्यता गृहीत धरून संध्याकाळी 5 वाजता बछड्याला पुन्हा त्या ठिकाणी आणण्यात आले. त्याला एका कॅरेटमध्ये ठेवून परिसरात 3 ठिकाणी ट्रॅप कॅमेरे लावण्यात आले. सकाळी 6 वाजता कॅमेऱ्यात मादी बिबट्याने बछड्याला घेऊन जात असल्याचे दृश्य कैद झाले, अशी माहिती वन परिक्षेत्र अधिकारी किशोर पडोळ यांनी दिली आहे.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.
नमस्कार, आपण पाहताय LOKSANDESH NEWS आणि मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.